नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आपलं हे नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर आज आपण आहे ना उन्हाळ्यासाठी मस्त अशी थंडगार solkadhi कशी करायची ते बघणार आहोत. अगदी स्क्रॅचपासून रेसिपी, म्हणजे नारळाचं दूध कसं काढायचं, ते आगळ कसं बनवायचं, इतक्या डिटेल टिप्ससहित ही रेसिपी असणार आहे. चला तर सगळ्यात आधी कोकमचं आगळ आपल्याला लागणार किंवा कोकमची ती चव असते ना solkadhi, ती लागणार. तर इथे 15 ते 20 कोकमच्या अशा पाकळ्या घेतल्यात. हे कोकम आहे ना खूप असं सुकं सुकं झालेलं नको, असं छान असं रसरशीत हवं, म्हणजे त्याला आहे ना रंग छान येतो. यामध्ये गरम पाणी घालते. नॉर्मल पाणी घातलं रूम टेम्परेचर तरी चालेल, गरम पाण्याने फक्त ते मुरतं पटकन. बघा रंग छान खुलून आला, म्हणून ओलसर कोकम वापरायचं, सुकं झालेलं शक्यतो नको. एक 15 ते 20 मिनिटं हे मुरण्यासाठी ठेवूयात. आता कोकम नसेल वापरायचं तर आयतं आहे ना आजकाल कोकम आगळ मिळतं. कोकम सिरप वेगळं आणि आगळ वेगळं. सिरप म्हणजे त्यामध्ये साखरेचा पाक असतो, ते पाण्यात मिसळलं की ते कोकमाचं सरबत तयार होतं. आगळ म्हणजे पूर्ण अर्क असतो कोकमचा, ते आगळ वापरलं काहीच हरकत नाही. आता काय करूयात, आता आपल्याला ओल्या नारळाचा चव करायचा आहे. तर एक अख्खा नारळ मी घेते आणि याचा चव तयार करूयात. शक्यतो पांढरा शुभ्र चव घेणार आहे, पाठीचा भाग काळपट भाग नाही घेत, तो सेपरेट काढून मी चटणीसाठी वापरते. विळीने खवला तरी चालेल, पण माझ्याकडे खवणी आहे आणि मला हे सोपं पडतं खवणीने खवायला, म्हणून मग मी याने करते. चला इथे नारळ छान खवून झाला. हे बघा, आता हे बघा पांढरा शुभ्र भाग काढून घेतलाय. तर इथे 2 ओले नारळ घेतले आणि त्याचा हा असा इतका चव निघालाय. साधारण एक 2 कप, एक नारळाचा 1 कप आणि 2 नारळाचा 2 कप इतका चव निघतो. ओला नारळाचा चव इथे तयार आहे. आता solkadhi तयार करूयात. तर solkadhi करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी खाली घालूयात 2 लसूण पाकळ्या. सो एक अख्खा नारळ असेल तर 1 लसूण पाकळी, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या. आता यामध्ये हा सगळा ओला नारळाचा चव घालायचा. चला आता हा चव सगळा घालून झाला की यामध्ये अर्धा कप गरम पाणी घालायचं. गरम पाण्यामुळे काय होतो ना, ओल्या नारळात जो स्निग्धांश असतो तो पटकन निघायला मदत होते, कारण solkadhila जी चव असते ती मुख्यतः ओल्या नारळाचीच असते, म्हणून अर्धा कप गरम पाणी. झाकण लावूयात आणि आता मिक्सरमध्ये हे बारीक फिरवून घ्यायचं.
पहिली बॅच छान तयार आहे. आता पुढे काय करायचं तुम्हाला सांगते. एक बाउल घ्यायचा. आता यावर अशी एखादी गाळणी ठेवायची, त्यावर असा एखादा सुती कापड किंवा रुमाल हलकासा ओलसर करून ठेवायचा आणि हे जे दूध काढले आपण नारळाचं यामध्ये घालूयात आणि जितकं शक्य असेल हे तितकं छान पिळून घ्यायचं. म्हणजे यातला पहिली बॅच आपली तयार होते. हे बघा, बघा भरपूर असं दूध निघते. आणि हे बघा, आता हे खाली आपलं हे पहिलं एक दाटसर दुधाची बॅच तयार आहे. आता पुन्हा एकदा हा उरलेला ओल्या नारळाचा चव आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पुन्हा एकदा तो फिरवून थोडं दूध काढून घेणार. एक दोनदा किंवा तीनदा ही प्रोसेस रिपीट केली ना की व्यवस्थित असं त्यातलं दूध निघतं. आता हे उरलेलं खोबरं पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. सो बेसिकली आपल्याला या नारळातला पूर्ण अर्क किंवा स्निग्धांश काढून घ्यायचा आहे. यामध्ये पुन्हा पाणी घालत 1 कप गरम पाणी घालते आता मी. चला, दुसरी बॅच पण तयार आहे. आता यातला पण जितका शक्य असेल तितका अर्क स्क्वीज करून काढून घ्यायचा. आता हे बघा, हे हलकंसं पातळसर दूध तुम्हाला दिसेल. आता दोनदाच मी फिरवलंय आणि हे बघा, आता हे उरलेलं खोबरं आहे ना, हे तुम्ही गार्निश म्हणून वापरू शकता, कारण त्यामध्ये आलं लसूण आणि मिरचीचा छान स्वाद असतो. पोहे वगैरे खाताना त्यावर गार्निश करू शकता किंवा चटणीमध्ये, भाज्यांमध्ये हे अगदी आरामशीर जातं. जरी त्याचा अर्क निघून गेला असला तरी थोडीशी खोबऱ्याची चव त्यामध्ये राहते. चला, तिसऱ्यांदाही 1 कप पाणी घालून मी नारळाचं दूध काढून घेतलंच. हे बघा, छान असं दूध तयार झालंय. खूप दाटसर नाही, खूप पातळ नाही, solkadhila जसं लागतं अगदी तसं. आता यामध्ये कोकम जे आपण भिजत घातले होते ना, ते बघा छान मुरलेत आणि छान त्याला रंगही आलेला आहे. त्यामुळे हलकंसं ना ओलसर कोकम घ्यायचं, मीठ लावलेलं खूप सुकं सुकं झालेलं कोकम नका वापरू. आता हे हलकंसं चुरून घेऊयात, खूप मोडून घ्यायची गरज नाही आहे. हलकंसं त्यातला फक्त गर काढायचा, हे चिकटपणा हलकासा त्याचा आला पाहिजे. ठीक आहे, आता हे आगळ गाळूनच यामध्ये घालूयात. वा, रंग बघा काय सुंदर आला हे घातलं रे घातलं की. यामध्ये चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिसळून घेऊयात. वा, काय सुरेख रंग आलाय. वा वा वा, मस्त दिसते solkadhi. आता ही एकदा आहे ना याची चव घ्यायची.
अगदी परफेक्ट. आगळ जे आहे ते अगदी अचूक प्रमाणात त्यामध्ये गेलेलं आहे, त्याचा अर्क, त्याचबरोबर मिठाची परफेक्ट चव आहे आणि ते ओल्या नारळाच्या दुधाचा स्वाद अफलातून येतोय. वा वा वा. मस्त आले Solkadhi. Solkadhi शॉट आपण ह्याला म्हणू शकतो. जबरदस्त. आता यामध्ये तुम्हाला अगदी गुलाबीसर रंग हवा असेल तर थोडंसं आहे ना एक बीटचा तुकडा फिरवला ना की त्याला रंग गुलाबीसर येतो. बीट नसतं ओरिजिनल ऑथेंटिक यामध्ये सोलकढीमध्ये, पण रंगासाठी तुम्ही फिरवू शकता किंवा बीटची पावडर मी तयार करून ठेवते, त्यामुळे मी नंतर घालणार आहे फोटो काढताना. पण जबरदस्त दिसते आणि चवीलाही अफलातून झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.